उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एकवीस एप्रिल रोजी माढा इथं जाहीर सभा होणार असून या सभेसाठी सोलापुरातून हजारो शिवसैनिक जाणार आहेत.
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची एकवीस एप्रिल रोजी माढा इथं जाहीर सभा होणार असून या सभेसाठी सोलापुरातून हजारो शिवसैनिक जाणार आहेत, अशी माहिती शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी शिवसेनेच्या बैठकीत दिली. शासकीय विश्रामगृहात ही बैठक पार पडली. एकवीस एप्रिल रोजी सकाळी साडेदहा वाजता पृथ्वीराज सावंत यांच्या Rajveer agro oil private limited या कंपनीचा भूमिपूजन कार्यक्रम माढा इथं होणार असून यानंतर या ठिकाणी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जाहीर सभा होणार आहे. या सभेच्या तयारीचा आढावा शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी बैठकीत घेतला. यावेळी प्राध्यापक शिवाजीराव सावंत, जिल्हा प्रमुख अमोल शिंदे, माजी नगरसेवक मनोज शेजवाल यांनी आपले विचार मांडले. या बैठकीला शहर प्रमुख सचिन चव्हाण, अमर पाटील, समर्थ मोटे, नवनाथ चव्हाण, राजू शिंदे, शशी शिंदे, अक्षय बिद्री, संजय सरवदे, समर्थ बिराजदार, सुजित खुर्द, अनिता माळगे, रवीना राठोड, जयश्री पवार, अनिता गवळी, संगीता खांबसकर, मनीषा नलावडे, सुनंदा साळुंखे, रणजित भंडारे, नामदेव पाटील, रोहन चौगुले, राज मिसाळ आदी उपस्थित होते.